एक गोष्ट लक्षात ठेव, कॅलेंडर बदलतं, पण माणूस तेव्हाच बदलतो जेव्हा तो ठरवतो. मागचं वर्ष कठीण गेलं असेल, अपयश, थकवा, लोकांची उदासीनता आणि स्वतःवरचं प्रश्नचिन्ह, हे सगळं तू शांतपणे सहन केलंस. पण आज नवीन वर्ष फक्त तारीख नाही, ती एक संधी आहे स्वतःला पुन्हा उभं करण्याची. या वर्षी वचन दे, लोक काय म्हणतील यापेक्षा स्वतः काय बनायचंय याला प्राधान्य देशील. हळूहळू चाललास तरी चालेल, पण थांबायचं नाही. कारण ज्याने हार न मानता आजपर्यंत संघर्ष केलाय, तो माणूस हरू शकत नाही. हे वर्ष तुझं आहे. शांतपणे, ठामपणे स्वतःसाठी लढ. आणि जर खरंच मागचं वर्ष तुला जखमी करून गेलं असेल, पण या वर्षी तू स्वतःसाठी उभा राहायचं ठरवलं असेल, कमेंटमध्ये फक्त लिही, mi tayar aahe. Shri Swami Samarth.